शिंदे गटाकडून दानवेंना सुरक्षित घराची ऑफर, नरेश म्हस्केंची ठाकरेंवर खोचक टीका. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवं नाट्य रंगतंय. आता शिवसेना शिंदे गटाचे खासदार Naresh Mhaske यांनी शिवसेना ठाकरे गटाचे नेते Ambadas Danve यांना थेट सुरक्षित घर शोधण्याचा सल्ला दिलाय आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे शिंदे गटात येण्याची खुली ऑफरही दिली. Uddhav Thackeray आणि काँग्रेसवर खोचक टीका करत म्हस्के यांनी महायुतीच्या ताकदीचा डंका पिटला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतही त्यांनी मोठं वक्तव्य केलं. चला या सगळ्या घडामोडी सविस्तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. ठाण्यात पत्रकारांशी बोलताना Naresh Mhaske यांनी Ambadas Danve यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, Ambadas Danve हे सध्या सुरक्षित घर शोधण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यांना सुरक्षित घर मिळालं तर ते तिथेच राहावं असा सल्ला मी देतो. पण यात थांबले नाहीत. म्हस्के पुढे म्हणाले, आम्ही दानवे यांना आमंत्रण देतो, ते योग्य विचार करतायत हे आम्हाला कळलंय. ही थेट ऑफर आहे की टोमणा? राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. दानवे हे ठाकरे गटाचे महत्वाचे नेते आहेत. त्यांना शिंदे गटात आणण्याचा हा प्रयत्न की फक्त मानसिक दबाव? दानवे काय निर्णय घेतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. ठाकरे गटाकडून यावर अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही, पण अंतर्गत घडामोडींना वेग आला असल्याचं बोललं जात आहे. मित्रांनो, Naresh Mhaske यांनी Uddhav Thackeray यांना थेट लक्ष्य केलं. ते म्हणाले, विरोधक चुकीच्या पद्धतीने टीका करतायत. निवडणूक धोरणाला काँग्रेसने विरोध केला, त्यामुळे त्यांचं दुटप्पी धोरण उघड झालं. Uddhav Thackeray यांनी यातून दिशा घ्यावी. पुढे ते म्हणाले, काँग्रेसच्या नादी लागून उद्धव ठाकरेंचा कडे लोट झाला आहे. यावर आता शिक्कामोर्तब झालंय. ही टीका फक्त वैयक्तिक नाही मित्रांनो, Thackeray Gat आणि महाविकास आघाडीच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह उभं करणारी आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला आणि आता स्थानिक निवडणुकात ही ते चित्र उभं करायचंय असा म्हस्केंचा दावा आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत म्हस्के यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. ते म्हणाले, महायुतीच्या संदर्भातील निर्णय वरिष्ठ नेते घेतात. महाराष्ट्रात Mahayuti 100% आहे. ही Mahayuti कायम राहणार. पण सर्वात महत्त्वाचं वक्तव्य असं की कार्यकर्त्यांची निवडणूक असते. ज्या ठिकाणी एकमत झालं नाही तिथे आम्ही वेगवेगळे लढू आणि नंतर पुन्हा एकत्र येऊ. म्हणजे काही ठिकाणी भाजप, शिंदे गट, अजित पवार गट वेगळे लढतील, पण सत्ता मात्र महायुतीची येईल असा विश्वास म्हस्के यांनी व्यक्त केला. ते पुढे म्हणाले, राज्य सरकारात महायुतीची सत्ता कायम राहील. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्येही महायुतीचाच डंका वाजेल. मुंबई, पुणे, नागपूर, ठाण्यासारख्या महत्त्वाच्या महापालिकांवर महायुतीचा डोळा आहे. कार्यकर्त्यांना सक्रिय करण्याचं आवाहनही म्हस्के यांनी केलं. Ambadas Danve यांनी यावर अद्याप मौन ठेवलं आहे. Uddhav Thackeray यावर म्हणाले की खरा शिवसैनिक कधी विकला जात नाही. जे जात आहेत त्यांना शुभेच्छा. Eknath Shinde म्हणाले, Mahayuti मजबूत आहे, जे येऊ इच्छितात त्यांचं स्वागत आहे.
नरेश म्हस्केंच्या वक्तव्याने महाराष्ट्राच्या राजकारणात नवं वादळ उठले. Ambadas Danve शिंदे गटात जातील का की ठाकरेंबरोबर राहतील? Mahayuti एकजूट राहील की काही ठिकाणी फूट पडेल? स्थानिक निवडणुका महायुतीसाठी सोप्या की आव्हानात्मक? हे सगळं पाहणं रोमांचक असेल. राजकारणात काहीही शाश्वत नसतं, फक्त विश्वास आणि रणनीती. तुम्हाला काय वाटतं, दानवे काय करतील? कमेंट्समध्ये तुमचे मत आम्हाला नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.